श्री स्वामी समर्थ. तर आपल्याकडे बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे हे पानदिवे आलेले आहेत. क्वालिटी उत्तम, फक्त 140 रुपयेमध्ये. तुम्ही हळदी कुंकवासाठी वाणसुद्धा देऊ शकता. खूप सुंदर अशी बघा आपल्याकडली मोर धूपदाणी आहे. ह्याच्यावरती माता लक्ष्मीची अन्नपूर्णाची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. सुंदर क्वालिटीचा बघा हा मोर समई आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये बघा दोन साईज अवेलेबल आहेत, हे बघू शकता. क्वालिटी उत्तम आहे मोर समईची. बघा ही सुद्धा एक मोर समई आहे मोठ्या साईजमध्ये, बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही मोर समई सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज. सर्वांच्या मागणीवरून आपण मीडियम साईजचा अखंड दिवा आणलेला आहे. तर बघा स्क्रू लिप्टन आहे, खूप सुंदर असा बघा अखंड दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठा साईज आणि बेस्ट क्वालिटीचा तुम्हाला मार्केटमध्ये 3.5 ते 4 मध्ये मिळतो, पण आपल्याला खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला सुंदर अशा क्वालिटीचा अखंड दिवा मिळणार. सुंदर असं बघा शंखचक्र दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत जोडी, हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.